तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव रस्ता कामातील भ्रष्टाचार व निष्काळजीपणा. जळगाव जिल्हा बुलढाणा व जळगाव जामोद मार्गावरून बुऱ्हाणपूरपर्यंत जाणारा रस्ता सध्या नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. जळगावपासून बुऱ्हाणपूरचे अंतर सुमारे साठ किलोमीटर असून अकोला, यवतमाळ, शेगाव आणि खरखडे या भागातील वाहनांची मोठ्या प्रमाणावर ये जा होते. या रस्त्याचे डांबरीकरण सरकारने केले असले तरी प्रत्यक्षात कामात गंभीर त्रुटी दिसून येत आहेत. डांबरीकरण झाले पण रस्त्याची अवस्था बिकट. सरकारकडून जळगाव ते निमखेडी, करोली, मध्य प्रदेश मधील जासवंदी मार्गे जाणाऱ्या या रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आले. सुरुवातीला या कामामुळे वाहनचालकांना मोठा दिलासा मिळाला होता, पण काही दिवसांतच या रस्त्याची खरी अवस्था उघडकीस आली आहे. रस्ता राज्य मार्ग व नॅशनल हायवेमध्ये रूपांतरित करण्यात आला, मात्र त्यावर कोणतेही योग्य रिपेअरिंग काम करण्यात आले नाही. ठेकेदार प्रशासनाचा संगनमताचा आरोप. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की ठेकेदार व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या कामात मोठ्या प्रमाणावर कमिशनखोरी केली. प्रत्यक्ष रस्त्याचे गुणवत्तापूर्ण बांधकाम न करता केवळ कागदोपत्री काम पूर्ण झाल्याचे दाखवले गेले. त्यामुळे प्रशासनाने अजिबात लक्ष दिले नाही. हा रस्ता वापरणाऱ्या प्रवाशांना आज गंभीर समस्यांना सामोरे जावे लागत आहे. रस्त्याच्या कडेला वाढलेला गवताचा त्रास. पावसाळ्यात रस्त्याच्या दोन्ही कडेला गवताची दाट वाढ झाली आहे. त्यामुळे वाहनचालकांना रस्त्याचा साईट व्यवस्थित दिसत नाही. या गवतावरून अपघाताची शक्यता वाढली आहे. जीसीपी मशीनद्वारे गवत कापण्यात आले, मात्र ते केवळ गावापुरते मर्यादित ठेवण्यात आले. महामार्गाच्या लांबीवर त्याचा काहीच फायदा झालेला नाही. नागरिकांची संतापजनक प्रतिक्रिया. रस्त्याच्या या खराब अवस्थेमुळे प्रवाशांमध्ये प्रचंड नाराजी आहे. अनेक ठिकाणी रस्त्याची पृष्ठभाग खचलेला आहे, तर काही भागात मोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे वाहनचालकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. नागरिकांचा ठाम आरोप आहे की प्रशासनाला याची कल्पना असूनही कोणतीही कारवाई केली जात नाही. चौकशीची मागणी. या सगळ्या घोटाळ्याची चौकशी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पारदर्शक पद्धतीने करावी, अशी स्थानिकांची मागणी आहे. ठेकेदार आणि प्रशासन यांच्यातील संगनमत उघड झाल्याशिवाय नागरिकांना न्याय मिळणार नाही.
यामध्ये केवळ ठेकेदारांचीच नाही, तर जबाबदार अधिकाऱ्यांचीही भूमिका संशयास्पद आहे. निष्काळजीपणाचा कडवा फटका नागरिकांना. सरकारकडून निधी खर्च होऊनही रस्त्यांची अवस्था बिकट आहे. ठेकेदारांनी आपली चांदी केली, पण जनतेला मिळाले फक्त खड्डे आणि अपघाताचा धोका. रस्त्याचे डांबरीकरण झाले तरी प्रत्यक्षात त्याचा कोणताही ठोस फायदा नागरिकांना झालेला नाही. त्यामुळे ही बाब पूर्णपणे निष्काळजीपणा आणि भ्रष्टाचाराचे जिवंत उदाहरण मानली जात आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.